अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग हे एकाच दिवशी येत आहे. अति खूप छान असे योग जुळून येत आहे, सर्व सिद्धी योग जुळून येत आहे. ह्या दिवशी ह्या सेवा करायला विसरू नका आणि आपल्या जीवनामधले जे काही समस्या आहे, संकटे आहेत, हे सगळे काही नाहीसे होतात. गुरुपुष्य अमृत योग 2025मध्ये 3 असे योग येत आहेत. तर ते कोणकोणत्या तारखेला येत आहेत ते पाहूया. 24 जुलै, 21 ऑगस्ट, 18 सप्टेंबर. वर्षातून 4 ते 5च येतात, पण 2025मध्ये 3च गुरुपुष्य अमृत योग येत आहे. 3 दिवस 3 वेळाच येत आहे. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योग हे 24 तारखेला गुरुपुष्य अमृत योग आहे आणि अमावस्यासुद्धा, दीप अमावस्यासुद्धा ह्याच दिवशी आहे. मग ह्या दिवशी आपण काय करत असतो, दीप अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातल्या जेवढे काही दिवे आहेत ते सगळे दिवे काढायचे असतात, दिवे धुवायचे असतात, घासून स्वच्छ पुसून त्या दिव्यांची पीठ कणिकाचे सुद्धा दिवे लावायचे असतात. आणि त्या दिवानं कणिकाचे जे दिवे आपण बनवलेले आहे त्या दिव्यानं आपल्या मुलांना ओवाळणी करायचं असतं. आपल्या मुलांचं ओवाळणं झाल्यानंतर आणि तेच दिवे आपल्या मुलांना खायला प्रसाद म्हणून खायला देत असतो. आपल्या परंपरानुसार आपल्याला ही सेवा करायची आहे. दिवे धुण्यामागचं कारण हे, धुवून पूजा करण्यामागचं कारण हे आहे, हा दीप अमावस्यापासनं श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. सगळ्या देवांची आता आपल्याला ह्या श्रावण मासामध्ये पूजा करायची असते. दिवा हा एक आपल्या जीवनातला, जसं दिवा लावल्यावर अंधार घालून तो उजेड देतो, त्याच प्रकारे आपल्या जीवनामधला सुद्धा जो अंधार आहे ते जाऊन उजेड यावं, म्हणजे आपल्या जीवनातले दुःखरूपी अंधार, सगळे संकटे रूपी अंधार हे सगळे दूर व्हावं आणि आपल्या जीवनामध्ये सगळं काही व्यवस्थितशीर चालवावं म्हणून ह्या दिव्याची पूजा करून मग श्रावण मासमध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते. भगवान शंकराची सेवा करायची असते. त्याचबरोबर जो पारायण, शिवलीला अमृताचे पारायण, श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण, त्याचबरोबर रुद्रपाठ, त्याचबरोबर नवनाथाचे पारायण, भागवताचे पारायण, म्हणजे ह्या महिन्यामध्येच आपल्याला भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा साजरी करायची असते. त्याचबरोबर ह्या महिन्यामध्ये भाऊबीजसुद्धा असते. बहीण भावाचा सणसुद्धा ह्या महिन्यातच असतो. तर हा एक शुभ आणि अति शुभ महिना हा मानला जातो. ह्या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते, म्हणून आपले सगळे काही दिवे आहेत त्या दिव्याची आपण पंचोपचार पूजा करून आपल्याला पुढची सुरुवात करायची आहे. अमावस्यापासून आपण म्हणून त्या दिवशी दिवांची पूजा करायची असते. आता बघा, दिव्याची पूजा कशी करायची आहे. आपल्याला सगळे काही दिवे आहेत ते सगळे दिवे आपल्या घरातले जे समाई आहेत, सगळ्या काही छोट्या मोठे दिवे आहेत ते सगळे काढून स्वच्छ घासून घ्यायचं आहे. एका पाटावर मांडून ह्या दिवशी आपल्याला त्या दिव्यांची हळदी कुंकू लावून पाटावर स्थापना करून दीपदीप वाळून नैवेद्य दाखवून पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला तर माहिती आहे कणकेचे दिवे 11 5 ह्या विषम संख्येमध्ये बनवायचं आहे. त्या बनवल्यानंतर आपल्याला ते मुलांना प्रसाद म्हणून खायला द्यायचं आहे आणि त्या तुपाचा दिवा लावून मुलांचं वौषण करून ते मुलं शांत, दिवा शांत झाल्यावरती ते दिवा आपण सगळ्यांनी घरचे प्रसाद म्हणून खायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा साजरी करायची आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आहे. गुरुपुष्य अमृत योग एवढंच महत्त्वाचं आहे. ह्या वर्षी फक्त 3च गुरुपुष्य अमृत योग आहेत. तर आपल्याला काही धनप्राप्तीसाठी म्हणा किंवा आपल्याला काही अडथळे असतील, आपल्या जीवनामध्ये अडथळे असतील, कोणत्याही काही समस्या असतील तर आपल्याला ह्या गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सेवा करायची असतात. किंवा नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर, किंवा आपल्याला सोनं खरेदी करायचं असेल किंवा नवीन गाडी खरेदी करायची असेल, घर खरेदी करायचं असेल तर ह्या शुभ वस्तू फक्त लग्न सोडून देऊन बाकीच्या कोणत्याही शुभ कार्य ह्या दिवशी करायचे असतात. जर आपण दागिने बनवायचे असतील किंवा दागिने घेणार असाल तर गुरुपुष्य अमृत योगावरती आपल्याला दागिने घेणे खूप शुभ मानलं जातं. म्हणून ह्या गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी दागिनेसुद्धा खरेदी करायला खूप शुभ मानलं जातं. जसं लक्ष्मीपूजनाचा दिवस महत्त्वाचा आहे तसंच महत्त्व ह्या गुरुपुष्य अमृत योगाला आहे. ह्या दिवशी आपण जास्तीत जास्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. म्हणजे काय, जेवढ्या काही आपल्याला लक्ष्मी मातेचे जे काही मंत्र आहे, श्रीसूक्त म्हणा, पुरुषसूक्त म्हणा, विष्णुशास्त्र नाम, त्याचबरोबर व्यंकटेश्वर स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप यथाशक्ती भगवान विष्णूच्या सेवा आपल्याला आवर्जून करायची आहेत. जर तुम्हाला काहीच येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करा. ओम श्रीम श्रीये नमः ह्या लक्ष्मी मातेचा मंत्र 11 11 माळे तुम्ही जप करा. ह्या दिवशी ह्या जेवढे काही इतर दिवसापेक्षा ह्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. म्हणून आपण ह्या दिवशी धनप्राप्तीसाठी ह्या सेवा आपल्याला करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करून महाराजांची सुद्धा नैवेद्य आरती करायची आहे. ह्या दिवशी गुरुवार पण आहे आणि गुरुपुष्य अमृत योग पण आहे, म्हणजे अतिशुभ दिवस आहे. आपल्या महाराजांना सुद्धा तेवढंच हे आहे. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून, आरती करून, नैवेद्य करून मग श्री स्वामी समर्थ सारामृताचं एक पारायण तर आवर्जून आपल्याला करायचं आहे. सगळी सेवा करून आपण महाराजांना कसं विसरता येईल? महाराजांची सेवा नाही झाली तर मग आपली सेवा अधुरी असते, म्हणून महाराजांची सेवा आपली झालीच पाहिजे. 11 माळी जप, 11 वेळे तारक मंत्र आणि श्री समर्थ सारामृताचे जमेल तर 21 अध्याय वाचा, नाही जमेल तर तुम्ही 3 अध्याय वाचलं तरी पण चालेल. ह्या सेवा तर आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर त्या दिवशी गुरुवार असल्यामुळे आपल्या पितरांसाठी सुद्धा आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. म्हणजे पितरांसाठी दही भाताचं नैवेद्य आपण वरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचं उतारा करायचा आहे. म्हणजे आपल्या घरामधली जे काही नकारात्मकता शक्ती आहे ते निघून जावं म्हणून आपण नारळावर त्रिशूळ काढून घरावर 7 वेळेस ओम श्री स्वामी समर्थ किंवा श्री चैतन्य गोरक्षाय नमः ह्या मंत्राचा जप करत 11 वेळेस ओवाळून ते फोडून फेकून द्यायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या असतात. त्या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे आपल्याला ह्या सेवा सगळ्या करायच्या आहेत. तर ही दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योगाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.